तर मित्रांनो, आपल्याला या पिल्ल्याचं नाव ठेवायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपले ही खिल्लारी गाय आहे आणि हिचं वासरू आहे. तर ह्याचा जन्म झाला आहे कदाचित ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये ह्याचा जन्म झाला आहे, मला काय आता नक्की आठवत नाही, पण ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये झाला आहे जन्म. तर अगोदर आपण गायला आणि पिल्ल्याला तिकडं आपल्या झाडाखाली बांधायचं होतं ना, तर पिल्ल्याला एवढं काय सोड बांधच नव्हती, एका जागेवर राहायचं, फक्त दूध प्यायलाच बाजूला यायचं, तर तसं ते जागेवरच होतं. पण आता आपण त्याला चरायला वगैरे बांधतो ना, डाळिंबाच्या शेतात बांधतो आणि आता ते मोठं पण झालं आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला त्याचं नाव ठेवायचं आहे. मी सारखं पिल्ले पिल्ल्याच म्हणतो ना, तर मग त्याचं नाव पिल्ल्याच होईल, त्याच्यामुळे त्याचं आपल्याला नाव ठेवायचं आहे. तर म्हणजे आता मोठं झालं आहे, आपण त्याला बोलवतो वगैरे ना, जर लांब गेलं ना तर पिल्ले इकडे म्हणून असं बोलवतो, तर त्याचे त्याचं पण त्याचं स्वतःचं नाव लक्षात आलं पाहिजे, कारण की आताच लक्षात आलं तर ठीक आहे, नाही तर मोठेपणी परत त्याचं नाव लक्षात यायचं नाही, मग पिल्ल्याचं नाव पडेल त्याचं. तर आपल्याला ठेवायचं आहे त्याचं नाव. तर ह्याच्या अगोदर आहे ना, आपल्याकडे जर कालवड झाली ना, तर आपण जसं की कालवडीचं आपण नाव ठेवतो, तर राणी, देवश्रेणी, आपली शुभश्री, तारा, पुरा परत काय चंद्रा वगैरे. तर तसं आता हे वासरू आहे, तर ह्याच्या मोठ्या भावाचं नाव पण ठेवलं आहे की सर्जा, चिमण्या. आणि पहिले बैल होते ना त्यांचे आम्ही सोन्या, गुन्या, जे विजय असे आम्हीच नाव ठेवायचे होतं, आई, मी, पप्पा, तर असे आम्ही नाव ठेवायचं होतं. पण आता तसं ह्याचं नाव पण ठेवलं होतं पैंजण म्हणून, पण आपल्याला बऱ्याच कमेंट यायला लागल्या की नावाच्याच ह्याच्या, तर बहुतेक पैंजण आपल्या सबस्क्रायबरांना आवडलं नसेल, तर आपल्या सबस्क्रायबरांच्या नावासाठी कमेंट यायला लागल्या. तर मग आता कोणतं नाव ठेवा, मी पण कन्फ्युजनमध्ये सगळं की मग ह्याचं नाव काय ठेवायचं म्हणून. तर ह्याचं नाव आपण ना आता आपण ह्याचं नाव सबस्क्रायबरच्या मनावरच ठेवू काय ठेवायचं ते. ह्याचे गुण जर सांगायचं म्हणलं ना, तर हे दिसायला लय सुंदर आहे, म्हणजे काळं कुठंच नाही. ह्याची फक्त आहे ना नक्याच काळ्यात, त्या पण थोड्या थोड्या गाजऱ्यात, नक्याच काळ्यात, बाकी आणि शेपूट गोंडा आहे काळा आहे, नाही तर बाकी ह्याला काळा स्पॉट कुठंच नाही असं हे. आणि दुसरा गुण जर सांगायचं म्हणलं ना, तर ते मारीतं सारखं, म्हणजे मी जवळ गेलो ना तर अंगावड्या मारतं आणि शिंगाने मारीतं ते, तर असे त्याचे गुण आहेत. तर आपण सबस्क्रायबरच्या मनावर ह्याचं नाव ठेवणार आहेत, तर ह्याचं नाव काय ठेवायचं हे तुम्ही सांगा. परंतु काय ना की एक आय डीवरून एकच जण नाव सांगायचं, तर आपण लकी ड्रॉ पद्धतीने नाव सांगू. आपल्याला सजेशनमध्ये नाव बरेच आले होते, त्याच्यातलं रत्नाकर पण नाव छान होतं बरं का, रत्नाकर मला पण आवडलं. पण बाकी साऱ्या पण कमेंट्स येत होत्या की म्हणजे नावाच्या ह्याच्यासाठी, तर म्हटलं आता कसं करायचं, ह्याच्या अगोदर तर आपणच नाव ठेवत होतो, पण म्हटलं आता एवढं नाव आहे ना हे. आणि आपल्याकडे दुसरी एक वासरी आहे छोटी वृंदाची, तर तिचं आणि ह्या पिल्ल्याचं आपण सबस्क्रायबरच्या मनावर नाव ठेवणार आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही एका व्यक्ती म्हणजे एका आय डीवरून एकच नाव सजेस्ट करायला, तर आपण जुलैमध्ये पुढच्या महिन्यात ह्याचं नाव ठेवूया. तुम्ही एका आय डीवरून एकच नाव सजेस्ट करा.
कारण की एका आयडीवरून मला बहुतेक मागच्या एका व्हिडिओत दोन चार नाव आले होते, तर तसं नको, एका आयडीवरून एकच नाव सजेस्ट करा. आपण लकी ड्रॉ पद्धतीने लाईव्हमध्ये ह्याचं नाव ठेवूया. म्हणजे असं नाही की मला आवडेल तेच, कुठलं पण ज्या सबस्क्रायबरचं नाव येईल ना तर ते आपण ह्याला नाव ठेवा, तुम्हाला ठेवूया. तुम्हाला जे योग्य वाटेल ना तर ते ह्याच्यासाठी नाव सुचवा. तर आपण म्हणजे त्या चिठ्ठ्या करून एका बरणीत टाकूया आणि त्याच्यातली एक लक्की चिठ्ठी काढूया आणि तेच ह्या पिल्ल्याचं नाव ठेवूया. म्हणजे कसं ना त्याच्या पण लक्षात येईल की त्याचं नाव आपण काय ठेवतोय म्हणून. म्हणजे आता कसं त्याला आपल्याला थोड्या दिवसांनी शिकवायचे पण, आणि चरायला वगैरे नेतोत ना आपण त्याला बागात वगैरे, तर मग बोलायला सोपं पडतं. आता त्याला पिल्ल्या इकडे म्हणलं ना तरी येतं, पिल्ल्या शांत बस म्हणलं ना तरी म्हणजे ते मारायला लागलं, शांत बस म्हणलं ना पिल्ल्या तरी पण शांत होतं ते. आणि पिल्ल्या ये म्हणलं की येतं, मग त्याचं नाव पिल्ल्याच लक्षात येईल, तर मग त्याचं नाव पिल्ल्या पण पडेल. पिल्ल्या पण चांगले, पण तुम्ही एक सजेशन द्या की काय नाव ठेवायचं, आणि एक आयडीवरून एक नाव, तर आपण ह्याचं असं नाव ठेवूया. तर ह्याचं वय आता बहुतेक सहा सात महिने वय असेल. ते खिल्लारीचं तिसरं वेत आहे. तर ह्या पिल्ल्याला अगोदर दोन भाऊ आहेत, एक मोठा सर्जा आहे तो पण आपल्या घरीच आहे, एक त्याच्यानंतर सर सर्जाच्या छोटा चिमणे आहे तर तो पण आपल्या घरीच आहे. आणि ह्याची एक बहीण आहे राणी म्हणून, जी आपल्या गोट्यात एक त्याची एक खिल्लारी आहे ना पिल्ल्याची, तर त्या खिल्लारीसारखंच एक गाय आहे आपल्याकडे छोटी वासरी राणी, तर ती ह्या पिल्ल्याची बहीण आहे. तर आज आणि ह्या सगळ्यांचे नाव आम्हीच ठेवलेले आहेत, म्हणजे राणीचं नाव मीच ठेवलं आहे, सर्जाचं चिमण्याचं नाव मीच ठेवलं आहे. पहिले आपल्याकडे जुने बैल होते जे जे, तर त्यांचं नाव पण आम्हीच ठेवलं होतं, आणि गायांचे पण नाव आम्हीच ठेवतो असे. फक्त ही खिल्लारी आहे ना, तर तिच्या पहिल्या मालकांनीच खिल्लारीचं नाव ठेवलेलं होतं अगोदरच खिल्लारी म्हणून, तर ते आपण तसंच राहून दिले. तर आपण ह्या पिल्ल्याचं नाव ठेवणार आहे. तर तुम्हाला जे छान वाटेल ना पिल्लू म्हणजे पिल्ल्याचं नाव, तर ते तुम्ही कमेंट करा. आपण पुढच्या महिन्यात एकदा लाईव्ह लाईव्ह येऊ सकाळी आणि लाईव्हमध्ये ह्याचं पिल्ल्याचं नाव ठेवून देऊ, चालतं. आणि पिल्ल्याला आता दिवसभरचं रुटीन काय असतं, तर त्याला सकाळी फक्त मी खुराकच खायला ठेवला आहे, खुराक आणि दूध. त्याच्यानंतर ते चरायला जातं डाळिंबाच्या बागात आणि चरायला दिवसभर तिकडंच असतं. मग संध्याकाळी एक सहा वाजता आणायचं त्याला चरून, येताना हौदावर पाणी पितं बस. आणि संध्याकाळी काय खायला ठेवलं ना तरी पण ते खात नाही. तर चालतंय, असं पिल्लू आहे ते आपलं. आणि दुसरे सुंदर नाव पण कमेंटमध्ये आलं होतं, सुंदर पण छान नाव आहे, पण बरेच नाव येत होते. मग मला पण म्हणजे कोणतं नाव ठेवू, मग एकाचं ठेवलं तर दुसऱ्याला हे राग येईल, मग परत तो कोणी म्हणते प्लीज हे नाव ठेवा, तर तसं नको, तर आपण लकी ड्रॉस ठेवूया. तर छान आहे सर. चला आता मी त्याला घेऊन चाललो आहे डाळिंबाच्या शेतात, त्याच्या आईला आणि त्याला डाळिंबाच्या शेतात बांधतो आपण गवत खायला. आणि कसं एका जागेवर ठेवलं तर त्याचा व्यायाम पण होत नाही, आणि तिकडं डाळिंबात ठेवलं ना व्यायाम पण होतो, आणि व्यायाम झाला ना जरा वासरं उंचीत लांब जरा पटकन वाढतात, म्हणजे तब्येत जरी नसली ना तरी हाईट घेतात वासरं व्यायाम असल्यावर म्हणून. आणि त्याला खुराक पण आता चालू केला, अगोदर तर खुराक खात नव्हतं, म्हणजे तो उगं थोडंसं खायचं, पण आता चांगलं खुराक खायला लागले, कारण की गाईचं दूध कमी झाले ना तर त्याच्यामुळं ते आता चांगला खुराक पण खायला लागले. आणि इकडच्या बाजून दाखवू ना तर ते पूर्ण पांढऱ्याचे. ए पिले इकडे चल, इकडे इकडे दोन मिनिट इकडे, हे बघा पूर्ण पांढरंच आहे ते. थांब ना, थांब ना थांब ना, बस. ते आता चरायला जाईपर्यंत असंच गाईला परेशान करतं. चरायला गेलं ना तर मी अगोदर त्याला मोकळं सोडत होतो, पण आता बांधूनच टाकतो, कारण की गायचं दाव वेसणीला आहे ना, तर गायला पण परेशानी होते, मग त्याचे पाय वगैरे दाव्यात अडकले तर त्याच्यामुळे. आणि त्याला आता आपण गायचं दूध कमी झालं ना, गाय वेलेले बरेच दिवस झाले, तर त्याच्यामुळे आता सकाळ संध्याकाळचं दूध आपण पिल्ल्यालाच देतोय सगळं. तर चालतंय. आणि तुमच्या आवडीचं नाव कमेंट करा. आणि माईक आज पहिली वेळेसच वापरतोय ना, तर त्याच्यामुळं आवाज पण खराब येतोय, नॉईज नॉईज रिडक्शन क्वालिटी आहे खराब वाटते माईकची, तर त्याच्यामुळे वाऱ्याचाच जास्त आवाज येतोय फोनमध्ये. तर चला आता पिल्ल्याचं दूध पण पिऊन झालं आहे, आता गाईला डाळिंबाच्या शेतात बांधतो. बघ आता चलताना ते दूध पित नाही, पण गाय थांबली ना तर सोडल्यावर थोडा वेळ ते दूध पितं, गायला परेशान करतं, परत दिवसभर नाही करत. आणि ह्याला दिवसभर मी मोकळं सोडत नाही, कारण की तिकडं हरण्या आपलं दुसरं वासरू असते, म्हणजे हरण्या वासरू एवढंच आहे, ह्याच्या एवढंच आहे, तर त्याची आणि ह्याची टक्कर होते दिवसभर मग. आणि त्याला बांधलेलं असतं हे मोकळं, मग हे त्याला परेशान करतं, खाऊनच देत नाही, तर त्याच्यामुळे मी ह्याला दिवसभर मोकळं सोडत नाही आईपाशी. चल हे बघा आता मी गाईला आणि पिल्ल्याला आणलंय इकडं डाळिंबाच्या शेतात चरायला, तर दिवसभर ते इकडंच असतं चरायला. आणि म्हणजे पाऊस असला ना तर मी त्याला घरी ठेवतो, आणि पाऊस नसला ना तर त्याला मी चरायला आणतो. तर इकडं आता त्याला पण सवय लागली इकडं बागात यायचं चरायला, तर त्याच्यामुळे ते घरी कुट्टी खातच नाही. गुरांना ना नेपियर आवडत नाही, म्हणजे हे गवत जर खायला असेल ना तर गुरं नेपियरची कुट्टी खात नाही जास्त करून. काय म्हणजे कदाचित कारण की वर्षभर नेपियर खायलाच असतो, आणि ने नेपियरमध्ये त्याची काडी आहे ना ती मोठी पण होते, कामापेक्षा जास्त मोठी होते काडी, तर त्याच्यामुळं गुरांना टेस्ट लागत नाही नेपियरमध्ये. मग चरायला यायचं असेल ना, बैल पण घरी कुट्टी खात नाहीत, जर काम केलं तरच घरी कुट्टी खातात, नाही तर बैलांना तर पहिल्यापासून सवयच आहे की पावसाळा म्हणलं की चरायला भेटतं बांधायला किंवा डाळिंबाच्या बागात बांधायला असं, किंवा मग गवत घास खायला भेटतो, तर त्याच्यामुळे नेपियर खात नाहीत बैल पण. आणि हे बघा आता ते आईला परेशान करत नाही, आता खातं ते. पण प्रॉब्लेम असा होतो की ह्याच्यासोबत दुसरं एक वासरू असतं हरण्या म्हणून, जर त्याला मी आता आणलं नाही, ते आता सध्या घरी थोड्या वेळाने आणणार आहे, तर त्या हरण्याला हे टक्कर खेळतं त्याच्यासोबत आणि त्याला परेशान करतं, त्याला खाऊ देत नाही, म्हणून मी ह्याला बांधतो. नाहीतर आणि मी जर इथं असेल ना तर त्याला असं मोकळं राहून दिलं ना तरी कुठं जात नाही, ते बोलवलं की इकडे येतं, चल इकडे पिल्या थांब. हे बघा असं कुठं जात नाही, त्याला थोडंसं हात लावला ना जागेवर थांबतं, काही अडचण नाही त्याची. पण फक्त मी त्या हरण्याची काळजी ना, तर त्याच्यामुळे ह्याला मोकळं ठेवत नाही. पहिले एक दोन दिवस ठेवलं पण होतं, म्हणजे मोकळं ठेवून बघितलं त्याला काय करतंय काय नाही, पण ते दुसऱ्या वासराला परेशान करतात. हरण्या पण ह्याच्या एवढाच आहे ना, मग त्याला खाऊन देत नाही, परेशान करतात. आणि याला कसं आईचं मोकळं दूध आहे ना प्यायला, तर त्याच्यामुळे आईला पितं आणि त्याला मारितं, तर त्याच्यामुळे ह्याला मी दिवसभर बांधून ठेवतो.
आणि आता मी बागात वरच्या कडेला आहे. ह्याचे जे भाऊ आहेत ना दोन, ते खालच्या कडेला बांधलेत. कदाचित इथून दिसले ना तर बघतो मी, नाही तर हे जे भाऊ कदाचित दिसायचे नाहीत. बघतो मी इथून, मी खालच्या कडेलाच बांधलेत आहेत का. गवत इथं लय वाढले ना कुठं कुठं गवत, तर लय लक्ष देऊन बघून चालावं लागते गवतातून. तर मी बघतो आता इथं सर्जे, तर सर्जे ना, तर त्याचं तर लहान होता तेव्हापासूनच मी नाव ठेवलं होतं सर्जा. तर त्याच्यामुळे त्याचं नाव लय पटकन लक्षात राहिले सर्जाला, सर्जाचं नाव. आणि चिमण्याचं तर म्हणजे गोरच झालं आणि ठरलं की लगेच चिमण्या नाव ठेवलं होतं मी. तर थांबा मी जातो बैलांकडे. आपल्या भागात असा बऱ्यापैकी चांगला चारा वाढलेला आहे. तर हे बघा इकडं त्या पिल्ल्याचे भाऊ आहेत. तर ह्यो सर्जा आणि पलीकडचा चिमण्या. तर ह्यांना मी सकाळी आठ वाजता तिकडं बांधलं होतं आणून. तर हे बघा असं चांगलं गवत खाल्ले. सर्जा इकडे, सर्जा, सर्जा चल इकडे. बघा ह्यांच्या कसं नाव लक्षात राहिले ते. सर्जा लवकर ये ना. ते काय होतं दोघं मस्ती करत होते त्याच्यामुळे येत नाही. सर्जा चल इकडे, लवकर ये ना. सर्जा इकडे चल, आला का सर्जा? हे ठोंबे इकडे चल. अरे नाही तर बोलवलं ना किती येत असतो सारखं. हां असं जरा, हा त्याला कळलं ना, त्याच्या लक्षात आलं की मी त्याला बोलवतोय म्हणून. तर असे तर ह्याच्या पूर्ण नाव लक्षात आलं की माझं नाव सर्जा. इकडे म्हणलं की यायचं, महाग सर म्हणलं की सरकायचं. आता तुम्हाला दाखवू ना, थांबा फोनमध्ये दिसते ना. आता त्याला महाग सर म्हणलं कसं सर, ए सर्जा सर माग, सर माग, सर माग, माग सर, सरक माग, सरक थांब, असं त्याच्या लक्षात आलं लगेच. आणि चल पुढे ये, इकडे ये, इकडे सर्जा इकडे चल, चल इकडे ये, ये. ए मारायचं नाही, इकडे इकडे चल. हा लगेच येते. असं त्याच्या पटकन नाव लक्षात बसलं ह्याच्या, ह्याचं लहानपणीच नाव ठेवलं होतं. आणि चिमण्याचं तर गाईला गोरं म्हणलं ना की मी चिमण्याचं नाव तेव्हाच ठेवलं होतं. चिमण इकडे रे, चिमण्या. ए काय झालं बैल आज बोलवलं की येत नाहीत, नाही तर माझ्या बाकीच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं ना की बोलवलं की लगेच येतात. चिमण्या काय माणूस आहे रे चिमण्या तू. तर ह्यो चिमण्या त्याचा भाऊ. आणि चल इकडे, हे लवकर आला का? हे बघा हा चिमणे हा पिल्ल्याचा भाऊ आहे. तर मोठ्या बैलात आणि ह्या बैलात फक्त एका वर्षाचा फरक आहे, पण ह्यांच्या हाईटमध्ये भरपूर फरक आहे. कारण की ह्याला लहानपणी लंपी झाला होता, ह्याला आणि ह्याच्या आईला लंपी झाला होता. आणि लंपी झाल्यामुळे ह्याची काही हाईटच घेतली नाही बैलाने, तर त्याच्यामुळे ह्याची हाईट जरा कमी आहे. आणि नंतर ह्याच्यानंतर हा चिमण्या झाला ना, चिमण्याच्या पाठीवर राणी झाली गायला, आणि राणीच्या पाठी मग ते पिल्लू झाले. गाय जर बैल द्यायचा असेल ना तर ती बैलावरच बैल खोंड देते, आणि गाय द्यायची असेल तर स्वतःवर देते. म्हणजे राणी कशी सेम कलर दिलाय, आणि बैल तिचे वाटत पण नाहीत कलरवरून किलरीचे असतील म्हणून असे.
तर चला आता व्हिडिओ इथंच बंद करतो. तुम्हाला सगळी फॅमिली दाखवली, खिल्लरची फॅमिलीच दाखवली तुम्हाला. आता बघा त्याला बोलवलं ना कसं महाग महाग येते लगेच, असे बैल करतात. आणि मी ह्यांना जवळजवळच बांधतो दोघांना, मग जरा करमणूक होते त्यांची, टक्कर खेळल्यावर जरा. चला सर्जेराव चल या इकडं. सुरुवातीला बोललेलं तर आला नाही तू, असं करतो. आणि जेव्हा गरज नसेल ना तेव्हा स्वतःहून येतात बैल. हां चिमणे ये, तू पण आला का. जेव्हा गरज नसेल ना तेव्हा स्वतःहून येणार दोघं पण. आणि ज्यावेळेस मी असं कॅमेऱ्यात बोलवतो वगैरे ना तर तेव्हा येत नाहीत. अगोदर सर्जाला मी किती बोललो पण येत नव्हता, कारण की त्यांची तशी टक्कर चालू होती थोडी थोडी मजाकपैकी, जवळून तोंड बांधलेत ना. तर चला आता खिल्लरी पिल्लू चरत चरत इकडे आलेत, तर मी इकडे त्यांना बांधून टाकतो आता. हो पिल्ल्याला आता मी बांधलंय, म्हणजे आता पांढरा वासरू मी बांधलंय इथं चरायला, आणि त्याच्या आईला मी इथं चरायला बांधलंय, जवळच बांधलंय. तर त्याला आजपासून मी पिल्ल्या म्हणायचं जरा कमीच करतो, नाही तर आपले कसे टोपण नाव गोट्या बंट्या राहतात, तर तसं त्याचं टोपण नाव पिल्ल्या तोपर्यंत आपण नाव ठेवेपर्यंत ना, तर त्याचं नाव जसं मुलांचे नाव गोट्या बंट्या असतात ना, <clears throat> तर तसं ह्याचं टोपण नाव तोपर्यंत पिल्ल्या आपण नाव ठेवेपर्यंत. तसं आपण त्याचं नाव पैंजण ठेवलं होतं, पण तरी पण कमेंट येतच होत्या नावाच्या, पैंजण नाव ठेवलं तरी कदाचित आपल्या व्ह्युअर्सला आवडलं नसेल नाव, तर त्याच्यामुळे आपण त्याचं नाव आता बदलूया. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सांगायची राहिली की ह्याचं नाव तुम्ही जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतच कमेंट करा, कारण की ऑगस्टमध्ये ह्याचं नाव ठेवलेलं असेल, तर त्याच्यामुळे जे पण आपले व्ह्युअर्स व्हिडिओ बघतायत ना, तर त्यांनी जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतच कमेंट करा. आणि त्याच्यानंतर जुलै दो म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये ह्याचं नाव ठेवलेलं असेल, तर त्याच्यामुळं त्याच्यानंतर जर कमेंट केली ना, पण मग परत मग नाव बदलता येणार नाही, तर त्याच्यामुळं ठीक आहे. आणि ह्याला आता मी दुपारच्याला येतो ना, तर त्यावेळेस मग ह्यांच्या जागा बदलितो सगळ्यांच्या. आता मी तिकडं पाठीमागं बैल आहेत ना, बैलांच्या पण जागा बदलल्यात, बैलांना जागा बदलून बांधल्या. आणि इकडं ह्या दोघांना दुपारी यायचं जागा बदलायची एकदा. आणि ब्रह्मा नाव पण सजेशनमध्ये छान आलं होतं, ब्रह्मा, रत्नाकर, सुंदर, आणखीन असे बरेच नाव आले होते.